जय श्री राम मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? नक्कीच मजा असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तुम्ही बघू शकता कॅप्टनची सोय बेकार, कॅप्टनची सोय लय बेकार आहे बाबा, नाद करते काय. तर आता नदीवरती गेल्यावरती भेटतो, कुणाला भेटतो मध्ये तेव्हा करतो कंटिन्यू. तर मित्रांनो तुम्हाला जसं बोललो होतो मी कुणाला भेटेल ब्लॉगची सुरुवात आत्ताच. आता बघू आपण पुढं गेल्यावरती काय आज काय होणार नाही. आज काय आहे याच्यावर, काय हे याच्यावर काय तू बघू नको इकडे. आजच्यावर काय शनिवार आहे, आज काय जास्त काय पोरा येणार नाही असं वाटतं मला.
आता शनिवार. येतील पोरं.
मला तर नाही वाटत पोरा पार्ट्यांच्या गेलं असेल.
आपण गेलो. पोरं नसली तरी आपण गेलो दोघं.
बघितला भाई, भाई मेहनत मेहनत घ्यायची.
नेट आहे ना.
ते आंबा पद्धतशीर आलं होतं, एका हातामध्ये काय झूम करू शकत ना मग. 17चा कामाला कशासाठी भाई, 17 घेतलाय अशाला एका हातात हँडल करू शकतो मी झुमिंग पण. आता तुम्ही बोलाल का हो कसा काय झूम करून करतो, तर मग 17ची कामाला माहिती आहे, ॲक्शन बटन आहे त्याला. आणि action button camera button, sorry camera button आहे त्याला, तिथून झूम बिम सगळा होतो. आता कुणाल भाई एकदम बघ किती बॉल झाला कुणाल?
दोन.
कालचा एक 3 बॉल होता ना एक टोटल.
कुठलाही बॉल.
कुणी फोडला, कुणी फोडला त्याचं नाव सांग. यावर शॉट मारतो बाबा, बॅटी खपलं घाललं डायरेक्ट दिसत असेल तुम्हाला, बॅटी खपलं घाललं यांनी सांग असतो माणूस हे डेंजर. तिथं गेल्यावरती जरा बसतो बिसतो, वापस कंटिन्यू करतो. तर मित्रांनो तर तुम्ही बघू शकता तशी कोणच नाही, कोणा आणि मीच आहे. पण थोडासा बघू 5 वाजेपर्यंत कोण आला तर ठीक, नाही तर आम्ही दोघं खेळायला तर स्टार्ट करू. ठीक आहे ना? ओके ओके मध्ये ओके लागला. चला आता स्टार्ट केलं भेटतो.
अरे तू.
तर मित्रांनो पोरं बोलता खेळायला जातो पण व्हिडिओ घ्या काढीत नाही, आज थोडा व्हिडिओ काढतो. कुणाला भाई टाक बॉल. चापटी हो चापटी. मित्रांनो केलून वगैरे झालेलं आहे आमचं. तर कुणाल भाईने हातपाय धुतला आता, मी हातपाय धुतोय आता. हातपाय तर धुवून झालेत, बुटा पण धुवून झालेत. आता मग मी थोडा फ्रेश होतो, घरी जाऊन वापस आंघोळ धुवायचेच.
तर मित्रांनो, तर मी फुल फ्रेश झालेलो आहे. देवांच्या पाया वगैरे पडलो, देवांच्या पाया वगैरे पडलो ना मस्त. आता पद्धतशीर मॅगी करतोय, 2 मॅगी करतोय, मॅगी करतो, खातो, वाटल्यास दाखवतो मध्ये तुम्हाला. ओके का? मी घेतले आता जेवायला. जेवणामध्ये आहे मुगाची भाजी, भाकर, पाणी, बस. 1.5 भाकऱ्या जास्त पण नाही. रात्रीचे थोडंसं कमीच खायचं. खाल्ल्यावरती भेटतो मित्रांनो. आमच्या अक्षय दादाने नवीन गाडी घेतली आहे आणि तर आज त्याचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मित्र दादा.
Thank you भाई.
त्यांनी आता नवीनच गाडी घेतली हंटर. शोरूमचे नाव सांगा तुम्ही. तर तुम्ही इथं बघू शकता नेरळमध्ये आहे. तर त्याने आता नवीन गाडी घेतली, त्याची तेवढा शूट करतो, नंतर मला भेटतो. मित्रांनो, अक्षय भाऊनी गाडी घेतली, ते दोन शब्द काहीतरी तुम्हाला कसा वाटतो काय?
खूप चांगलं वाटतं.
हा
आणि शोरूमचं नाव आहे स्वारी मोटर्स नेरळ.
भाऊ काही जास्त बोलत नाही, भाऊचा आनंद अनावर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, बघितलं ना. हंटर गेले थोडीशी फिरायला गेले, ते आल्यावरती तुम्हाला दाखवतो मग.
अरे वास्ती
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अक्षय भाईनी गाडी घेतली नवीन, सॉरी अक्षय भाईच्या भावाने गाडी घेतली, संदीप पेमारे उर्फ सँडी पेमारे. सँडी भाईनी गाडी घेतली, त्याला 20-20 केला पद्धतशीर. अक्षय भाऊचा बड्डे, अक्षय भाऊच्या बड्डेला घेतली. आणि त्या काय आहेत ते अक्षय भाऊ आला, तुम्ही बघा शकता, बघू शकता, बघू शकता, बघू शकता, बघू शकता.
कुठे झाला?
आता वरती बसतो थोडा.
एक एक कापाल नंतर.
जर जागा वगैरे आला ना केक द्या का. हा तर भाऊ केक मागितलेला आहे आपण. सध्या त्यांची कशी पाहुणे येऊन आपण जायचा विषय थोडा हळद, त्यांना एन्जॉय करू दे, नंतर उद्या आपण करू.